तो रायगडाचा सेट आणि ते सिंहासन पाहिल्यावरच एकतर तुम्ही असं वाटतं की अरे बापरे, आपण खरोखर त्या सिंहासनावर बसणार आहोत जिथे आपलं दैवत, आपले महाराज यांना आपण बसताना नेहमी पाहिले, ऐकलंय आणि तिथे आपण कसं बसायचं. म्हणजे बरं, मी एकांतात त्या सिंहासनासमोर बसून नतमस्तक झालो आणि महाराजांना प्रार्थना केली की महाराज, जसं तुमच्या बाळाला, शंभू बाळाला तुम्ही प्रेम दिलं, त्यांना आशीर्वाद दिलात, सदैव त्यांचं मार्गदर्शन केलं, तसं तुमच्या या बाळालाही तसंच प्रेम द्या, तुमचा आशीर्वाद मला लाभू द्या. एका सर्वसामान्य माणसाला शक्यच नाही ते करताना मला स्वतःला असं अनुभवलं की हा मी नाही आहे.
खरंय, खरंय.
त्या क्षणासाठी का असेना मला असं वाटत होतं की कुठेतरी स्वतः ते रौद्र रूप धारण करून छत्रपती संभाजी महाराज अवतरलेत की काय. शूटिंग संपल्यानंतर रात्रीच्या त्या अंधारात आमच्या त्या रायगडाच्या सेटवर त्या सुंदरशा त्या सिंहासनाच्या पायथ्याशी दिग्पाल दादा आणि मी, आम्ही दोघेही बसलो. खरं सांगायचं तर सहजासहजी ही भूमिका आलेली नव्हती माझ्यापर्यंत. त्यात अनेक परीक्षा आणि परीक्षा देऊन किंवा लुक टेस्ट, आपण आजच्या भाषेत जे म्हणतो, अनेक पद्धतीच्या लुक टेस्ट झाल्या असतील, वेगवेगळे सीन्स परफॉर्मन्स केले असतील. मग त्यांनी आमचं घोडसवारीची परीक्षा असेल किंवा तलवारबाजी येते का, दानपट्टा चालवता येतो का, ह्या सगळ्या गोष्टी पाहून कुठेतरी अतिशय विचारपूर्वक घेतलेला हा डिसिजन आहे. आणि मला कुठेतरी म्हणजे आजवर मी त्यांना विचारलं नाही, पण मला असं वाटतं की माझा प्रामाणिकपणा किंवा एक छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेला न्याय देण्यासाठी जे तुमचं व्यक्तिमत्व असायला हवं माणूस म्हणून, मला असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी त्यांनी त्या पाहिल्या असतील आणि त्यातून त्यांनी माझी निवड केली असेल.
खरंय.
पण अगदी मनापासून सांगतो, खऱ्या अर्थाने हे स्वप्न तर होतंच की कधीतरी आपल्या महाराजांची भूमिका आपल्या वाट्याला यावी, पण ते स्वप्नपूर्ती ज्यावेळी झाली त्यावेळी आनंदाश्रू होते, घरच्यांच्या मनात अतिशय आदराची भावना होती आणि कुठेतरी असं अनेक अडीअडचणीतून जात असताना कलेच्या क्षेत्रात किंवा ह्या प्रवासात माणूस म्हणून कधीतरी एकांतात बसलो तसं सारखं वाटायचं की का म्हणून आपला जन्म झाला असेल. कधीतरी असं वाटायचं की त्या बालपणी देवाने जी आपल्याला बुद्धी दिली, हा मार्ग दाखवला, त्याचं काहीतरी कारण असेल. आणि माणूस म्हणून एक आपलं ध्येय असलं पाहिजे, कुठेतरी भरकटतोय का, ते ध्येय माझं कलाकार म्हणून नेमकं काय ध्येय आहे, हे सगळे प्रश्न सातत्याने डोक्यात किंवा विचार ह्या सगळ्या प्रश्नांचे यायचे. आणि ज्यावेळी हे सगळं होत होतं मला अर्थात सातत्याने वाटायचं की मला ही भूमिका मिळावी. आणि ते ज्यावेळी झालं, ज्यावेळी दिग्पाल सरांनी फायनली होकार दिला, त्यावेळी एकतर विश्वास बसत नव्हता, पण त्याचवेळी अशी मनस्थिती होती किंवा असं फील होत होतं की ज्या प्रश्नांची उत्तरं आपण आजवर शोधत होतो हे त्याचं उत्तर आहे. म्हणजे ह्या जन्मी आलेल्याचं सार्थक झालं असं म्हणायला हरकत नाही. कुठेतरी जे ध्येय किंवा जे मी सारखं स्वतःला विचारायचो की हा जन्म मनुष्य जन्माला मी का आलो असेल, तर मला असं वाटतं की ह्या भूमिकेसाठी, या सिनेमासाठी माझा जन्म झाला असावा असं मला वाटतं.
शंभूराजांची भूमिका तू साकारतोयस, प्रत्येक गोष्ट म्हणजे आचार विचार याच्यात पण खूप बदलाव करावे लागतात आपल्या पर्सनल लाईफमध्ये पण.
होय होय होय
तर तेव्हा कुठं ती आपल्या चेहऱ्यावर आपण म्हणतो उमटू शकते, तर ह्याच्यासाठी तो स्ट्रगल काय होता तुझा आणि तो कसा तू अचीव केला?
होय. मुळात वैयक्तिक आयुष्यात माणूस म्हणून माझ्यात मला असं वाटतं की छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेला न्याय देणारे सगळेच गुण आहेत.
वा.
म्हणजे मी अगदी छातीठोकपणे सांगू शकतो की माझ्यावर मला नफरत करणारं या जगात कोणी नसेल, असा माझा मुळात स्वभाव आहे.
So sweet.
एका सर्वसामान्य शेतकरी परिवारात जन्माला आलो आहे. महाराजांना एवढा नाही, पण थोडाफार जो काही स्ट्रगल आहे आयुष्यात तो आम्हीही पाहिला आहे. आणि एक छोटीशी सुंदर फॅमिली आहे. ह्या सगळ्यात माझा असणारा, जसं मी म्हटलं की प्रामाणिकपणा असेल किंवा एकनिष्ठता असेल कामाबद्दल, हे सगळे गुण जे महाराजांच्या भूमिकेला न्याय देऊ शकतात ते माझ्यात होतेच. आणि जसं मी म्हटलं की महाराजांची भूमिका नंतर साकारल्यानंतरचे आलेले अनेक बदल, त्यातनं आता जी काही माझी जडणघडण होत चालली ही माझ्या उर्वरित आयुष्यात मला ती नेहमीसाठी कामात पडणार आहे. तर असं एकंदरीत म्हणजे जी प्रतिमा किंवा जी इमेज आपण म्हणतो महाराजांच्या भूमिका साकारणे, ती माझ्यात होतीच. आता इथून पुढे जे बदल घडणार आहेत किंवा जे घडले आहेत माणूस म्हणून, आत्ता जी जबाबदारी माझ्यावर आहे ही आता आयुष्यभराची जबाबदारी आहे, त्याचं भान मला आहे आणि ते तंतोतंत मी पाळणार आहे. आश्वासन तुमच्या माध्यमातून मी सगळ्यांना देऊ इच्छितो. एक कलाकार म्हणून कुठल्या भूमिका माझ्या वाट्याला येतील आणि मला कुठलं काम करावं लागेल ते मला माहीत नाही, पण एक व्यक्ती म्हणून मी निश्चित महाराजांच्या या व्यक्तिरेखेला कधीही कुठला डाग लागणार नाही याची काळजी घेईल.
या पूर्ण शूटिंगच्या प्रोसेसमध्ये right from pre production to post production एखादा असा अनुभव जो तुला अविस्मरणीय काइंड ऑफ आपण म्हणू शकतो?
अनेक अनेक, पण त्यातला एक महत्त्वाचा अनुभव तुम्हाला सांगतो.
सुरुवातीचे 2-3 दिवस अर्थातच खूप कठीण होतं. म्हणजे तो रायगडाचा सेट आणि ते सिंहासन पाहिल्यावरच एकतर तुम्ही असं वाटतं की अरे बापरे, आपण खरोखर त्या सिंहासनावर बसणार आहोत जिथे आपलं दैवत, आपले महाराज यांना आपण बसताना नेहमी पाहिलं आहे, ऐकलं आहे आणि तिथे आपण कसं बसायचं. म्हणजे एकतर तेच मुळात खूप कठीण होतं. त्यात जो महाराजांचा जिरेटोप आहे, ज्यावेळी तुम्ही तो जिरेटोप घालतात, तो जिरेटोप घातल्या क्षणी तुम्हाला या गोष्टीचं भान ठेवावं लागतं की या सबंध स्वराज्यातल्या लोकांच्या भावना त्या तुमच्याशी आता जोडल्या गेल्या आहेत. त्यामुळे त्यांच्या भावना कुठेही दुखावल्या जाऊ नये याची काळजी तुम्हाला घ्यावी लागते. आणि त्यात आता अर्थात तुम्हाला भाषा जी आहे ती आपल्या दैनंदिन बोलीतली भाषा नाही आहे.
नाही, खरं
त्यात दिग्पाल लांजेकरांचे शब्द आणि वाक्यरचना ह्या अतिशय कठीण असतात. या सगळ्या गोष्टी लक्षात घेता ते अभिनय करताना कुठेतरी नर्वसनेस होतो आणि माझे हृदयाचे ठोके सातत्याने, म्हणजे हार्टबीट्स खूप असे फास्ट असायचे, हे ब्रिदिंग हेवी असायचं.
खरं
तर ते अर्थात कॅमेऱ्यात सगळंच दिसतं आणि दिग्पाल दादांचं अतिशय बारकाईने लक्ष होतं. तर ते हां, सुरुवातीच्या 2-3 दिवस त्यांना असं वाटलं की ठीक आहे, एक 2-3 दिवस गेल्यानंतर हा होईल काम डाऊन, पण ते होत नव्हतं.
तीक्ष्ण
आणि मग दिग्पाल दादा म्हटले की आज रात्री शूटिंग संपलं की जरा थांब, मला तुझ्याशी बोलायचं आहे. म्हटलं हो ठीक आहे दादा, हरकत नाही. शूटिंग संपल्यानंतर रात्रीच्या त्या अंधारात आमच्या त्या रायगडाच्या सेटवर त्या सुंदरशा त्या सिंहासनाच्या पायथ्याशी दिग्पाल दादा आणि मी, आम्ही दोघेही बसलो. आणि मग त्यांनी सांगितलं की हे बघ, मला माहिती आहे कलाकार म्हणून हे या जगातल्या कुठल्याही कलाकारासाठी तेवढंच कठीण आहे जेवढं तुला वाटतंय, अर्थातच, पण स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांनी ही जबाबदारी तुझ्यावर टाकली असं समज.
खरं
छत्रपती संभाजी महाराजांचा हा इतिहास तुझ्या डोळ्यातून जगभराला दिसणार आहे, हे तू समजून घे.
खरं
म्हणून त्या क्षणासाठी का असेना तुला छत्रपती संभाजी महाराज म्हणून स्वतःला आधी स्वीकारावं लागेल.
एवढं
म्हटलं ठीक आहे दादा, मला थोडासा वेळ द्या, मी उद्यापासून तुम्हाला म्हणजे मी कुठेही कमी पडणार नाही. आणि दादाही गेले आणि त्या सेटवर मी एकांतात त्या सिंहासनासमोर बसून नतमस्तक झालो आणि महाराजांना प्रार्थना केली की महाराज, जसं तुमच्या बाळाला, शंभू बाळाला तुम्ही प्रेम दिलं, त्यांना आशीर्वाद दिलात, सदैव त्यांचं मार्गदर्शन केलं, तसं तुमच्या या बाळालाही तसंच प्रेम द्या, तुमचा आशीर्वाद मला लाभू द्या, तुमचं मार्गदर्शन मला द्या. एक सर्वसामान्य माणूस म्हणून, कलाकार म्हणून मी या भूमिकेला न्याय देण्यासाठी माझं सर्वस्व अर्पण करेन.
फक्त तुमची ती दैवी शक्ती आमच्यासोबत असू देत. आणि ही प्रार्थना केल्यानंतर अर्थात दुसऱ्या दिवशी आमचा तो वाघाचा सीन होता आणि त्यात तो सीन पाहताना तुम्हाला जे काही थोडंफार पाहायला मिळालं त्या सीनवरून तुम्हाला कळलं असेल की हे एका सर्वसामान्य माणसाला शक्यच नाही.
खरंय, खरंय.
ते करताना मला स्वतःला असं अनुभवलं की हा मी नाही आहे. त्या क्षणासाठी का असेना मला असं वाटत होतं की कुठेतरी स्वतः ते रौद्र रूप धारण करून छत्रपती sambhajimaharaj अवतरलेत की काय, ही आमच्या सेटवरच्या प्रत्येकाची भावना होती. कारण की त्याआधीचा bhushan patil कलाकार म्हणून आणि त्या वाघाचा जबडा फाडण्याच्या सीनमधला मी तो नव्हेच, त्या क्षणी त्यावेळी शेवटी दिग्पाल दादाने म्हटले की आता मला माझे छत्रपती sambhajimaharaj दिसले. तर ही ती दैवी शक्ती आहे किंवा त्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी होता म्हणून ते शक्य झालं का? खऱ्या अर्थाने सांगतो, त्यानंतर मला शूटिंग करताना तरी निदान कुठेच कसलीही अडचण आली नाही. तर हा एक महत्त्वाचा अनुभव मी आवर्जून जगात सगळ्यांना सांगू इच्छितो, कारण की ही माझी अतिशय प्रामाणिक अशी भावना आहे की जर छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी असेल तर या जगातल्या कुठल्याही अडचणीवर तुम्ही मात करू शकतात.
नक्कीच. प्रत्येक भूमिका काहीतरी देऊन जाते, शिकवून जाते. महाराजांच्या या भूमिकेने तुला काय शिकवून गेली किंवा देऊन गेली?
काय शिकवून गेले म्हणजे मी माझं पूर्ण सर्वस्वच बदललं आहे, व्यक्तिमत्वच बदललं. मी माणूस म्हणूनच मला असं वाटतं की खूप माझ्यात बदलाव घडले आहेत. एक आपण इंग्लिशमध्ये जे म्हणतो की मॅच्युरिटी आली आहे, एक ठहराव आला आहे, एक आयुष्याकडे बघण्याचा माझा दृष्टिकोन बदलला आहे. आजकाल ज्या छोट्या छोट्या अडचणींना घेऊन आपण सारखं कंप्लेंट करत असतो, आता महाराजांचा इतिहास ज्यावेळी जवळनं पाहिला आणि जगण्याचा जो काही प्रयत्न केला त्यातनं असं कळतं की अरे कसली कंप्लेंट करतोयस, त्यांनी जो स्ट्रगल पाहिला आहे, त्यांनी जो त्याग केला किंवा जे बलिदान केलं त्याच्यासमोर काय आहे आपण.
खरं.
म्हणजे मला कोणीतरी विचारताना तुम्ही काय परिश्रम घेतले या भूमिकेसाठी, मला सांगायला लाज वाटते, कारण की ज्यांचा इतिहास आपण दाखवतो आहोत त्यांच्या परिश्रम आणि बलिदानासमोर आपलं हे काहीच नाही आहे.
खरं.
तर मला असं वाटतं की मी सौभाग्यशाली आहे की ही भूमिका करताना जो बदल माझ्यात घडला आहे तो आयुष्यभरासाठी घडला आहे आणि मला खूप छान वाटतं आणि गर्वही वाटतो आहे या गोष्टीचा की मला माझ्यात घडलेला जो बदल आहे तो केवळ कलेच्या क्षेत्रात नाही पण माझ्या वैयक्तिक जीवनात देखील मला खूप बळ देऊन गेलं.
जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील, का बघावा शिवरायांचा छावा?
सिनेमाचं नाव काय आहे? शिवरायांचा छावा.
शिवरायांचा छावा.
बरं, शिवरायांचा छावा ह्यांचा सिनेमा पाहण्यासाठी, छत्रपती संभाजी महाराजांचा सिनेमा पाहण्यासाठी मला वेगळं काही सांगण्याची गरज आहे? मला नाही वाटत. मला असं वाटतं छत्रपती shivajimaharaj यांचा इतिहास जगभरात पोचला आहे. छत्रपती sambhajimaharaj देखील त्यांचा त्याग आणि त्यांचा बलिदान देखील तेवढाच मोठा आहे. कुठेतरी त्यांच्या इतिहासाला आजवर आपण न्याय देऊ शकलो नाही आहोत, पण आता ती वेळ आली आहे की आपण सगळ्यांनी छत्रपती संभाजी महाराजांचा हा इतिहास जगभर पोचवण्याची, मला असं वाटतं त्यांचा त्याग आणि त्यांच्या बलिदानामुळे आज जे काही आहे, आपलं जे अस्तित्व आहे हे त्यांच्यामुळे आहे. आज जे काही आपण मान ताट करून चालतो किंवा आपली छाती जी गर्वानं फुलून येते किंवा नुसतं त्यांचा विषय जरी निघाला, त्यांचा बलिदानाचा विषय निघाला तरी आपलं रक्त सळसळायला लागतं. अशा आपल्या महापुरुष, आपला राजा, त्यांचा हा इतिहास आपल्याला स्वतःला पाहायचाच आहे, पण तो आपल्या येणाऱ्या जगाला दाखवायचा आहे, आपल्या येणाऱ्या पिढीला दाखवायचा आहे. म्हणून मला असं वाटतं की तुम्ही सगळ्यांनी हा सिनेमा आपल्या सहपरिवारासोबत, आपल्या मुलाबाळांसोबत, मित्रांसोबत पाहावा आणि 16 फेब्रुवारी हा सोहळ्यासारखा साजरा करावा. धन्यवाद.